नाशिक शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक मार्गाची पाहणी नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांनी केली. विसर्जन मिरवणुकीचा मार्ग वाकडी बारव, फाळके रोड, दूध बाजार, गाडगे महाराज पुतळा परिसर, main road, Dhumal point, M G road, Meher signal, Ashok स्तंभ, रविवार कारंजा, मालेगाव स्टँड, पंचवटी कारंजा, मालवीय चौक, रामकुंड परिसर, गौरी पटांगण, म्हसोबा पटांगण या मार्गाची पाहणी डॉक्टर अशोक करंजकर यांनी या मार्गावर असलेले अतिक्रमण, त्याचबरोबर या मार्गावरील रस्त्याची डागडुजी आणि स्वच्छता करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना आयुक्त करंजकर यांनी दिले होते. मिरवणूक मार्गावर विद्युत विभागाच्या तारांचा होणारा अडथळा दूर करण्याबाबत महाराष्ट्र महावितरण विभागातील अभियंता यांना आयुक्त करंजकर यांनी सूचना केल्या होत्या. त्या पूर्ण झाल्याबाबत प्रत्यक्ष आजच्या पाहणी दौऱ्यात आढावा घेण्यात आला. विसर्जन मिरवणूक सुरळीत पार पडली पडावी, कुठल्याही त्रुटी राहू नये यासाठी आज पुन्हा मिरवणूक मार्गाची पाहणी करून विविध मंडळाच्या स्वागत कमानी काढून घेण्याबाबत, मिरवणूक मार्गावरील काही ठिकाणी पोलीस विभागाच्या सूचनेनुसार अडथळा आणणाऱ्या विद्युत तारा काढण्याबाबत सूचना केल्या. मिरवणूक सुरळीत पार पाडण्याच्या दृष्टीने पाहणी दौऱ्यात सहभागी झालेल्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या. या पाहणी दौऱ्यात नाशिक महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल, कार्यकारी अभियंता सचिन जाधव, जितेंद्र पाटोळे, गणेश मैड, राजेंद्र शिंदे, अनिल गायकवाड, घनकचरा व्यवस्थापन विभाग संचालक डॉक्टर आवेश पलोड, विभागीय अधिकारी चंदन घुगे, राजाराम जाधव, मदन हरिश्चंद्र, उपअभियंता नितीन राजपूत, रवींद्र घोडके, नितीन धामणे आदी पदाधिकारी या विसर्जन मार्ग मिरवणूक पाहणी दौऱ्यात सहभागी झाले होते. रामकुंडावर गणेश मूर्ती विसर्जनाचा परिसर स्वच्छ ठेवण्याचे आदेश आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना देऊन पर्यावरणाच्या दृष्टीने जास्तीत जास्त गणेश मूर्ती संकलित करण्याचे आवाहन मनपाच्या अधिकारी कर्मचारी यांच्यासह नाशिककर आणि विविध स्वयंसेवी संस्थांना यावेळी आयुक्त करंजकर यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.